की एक वन इयर पासून मला हेडेक होत होता. आताच गेले एम आर आय करायला, तिथं डिटेक्ट झालं ब्रेन ट्यूमर.
हं. बापरे! आणि कितव्या स्टेजला डिटेक्ट केलं?
लास्ट रिपोर्ट्स बघितल्यानंतर ते म्हणाले की आपल्याकडे फक्त चार दिवस आहे.
बापरे!
मी फक्त स्वामींचं नाव घेतलं तर स्वामींना सांगितलं न्यायचं असेल तर मला असंच न्या, मला कोणावर डिपेंड नाही राहायचं.
हं.
आणि जस्ट ॲनास्थेशिया द्यायच्या आधी ते मला म्हणाले स्वामी कृपेने सगळं होईल.
वाह!
ते मी डोळे उघडले, बघितलं की नाही मी आता आयसीयू मध्ये आहे.
हं.
अं, तिथं केअरटेकर होती, नर्स होती, दोघं तिघे होते. मी जस्ट माझ्या ते पाय हलवून बघितले की मला डॉक्टरांचे कानात शब्द ना की नाईन्टी नाईन पर्सेंट दोन्ही पाय हलवले आणि डोळे बंद केल्यानंतर मला आवाज आला, तुझा माझ्यावर विश्वास नाही का?
हां. हं. वाह! नमस्कार मित्रांनो, cutting by meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, स्वामी अनुभव या सिरीजमध्ये आज आपल्या पॉडकास्टवर मलाडवरनं मृणाल भावसार या मॅम आल्या. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आणि सगळ्यात आधी shree swami samarth.
shree swami samarth.
कशा आहात?
एकदम मजेत स्वामींच्या कृपेने.
आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहोत तुमचा अनुभव ऐकण्यासाठी, कारण बरेच भक्त आपल्या पॉडकास्टवर येतात आणि विविध स्वामींबद्दलचे अनुभव शेअर करतात. त्याने आमच्या आमच्या भक्तीमध्ये वाढ होते. तर तुमचे अनुभव ऐकण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत.
नक्कीच.
तर काय अनुभव होता?
पहिल्यांदा मी हे सांगेल की माझी आणि स्वामींची ओळखच दोन हजार दोन साली झाली.
बरं.
त्याच्या आधी मला स्वामी समर्थ वगैरे काहीही माहिती नव्हतं.
हं.
माझे पप्पा माझे एकदम नास्तिक कुटुंबातून आहे.
ओके.
हा, पण माझ्या शेजारी एक गृहस्थ राहत होते आणि त्यांचे एक बॉस होते जे स्वतः स्वामी दत्तावधूतांचे म्हणजे राघवेंद्र स्वामींचे ते शिष्य.
हं. हं. अच्छा.
परंतु त्यांना अचानक त्यांच्या बॉसने एक दिवशी सांगितलं की तुझ्या शेजारी जी मुलगी राहते ना तिला ही पुस्तकं दे.
हं. बरं.
आणि दोन हजार दोन साली मला हे त्यांनी पुस्तक दिलं.
वाह!
ते मी सोबत कॅरी आज केलंय, कारण दोन हजार दोन पासून मी हे आणि ते घेतल्यानंतर पण मी ते हा दिलंय कोणीतरी जस्ट ठेवून दिलं.
अच्छा. जस्ट ठेवून दिला.
हा, कारण वाचन मी करते परंतु ऐतिहासिक किंवा मला ऑटोबायोग्राफी वगैरे वाचायला जास्त आवडतात, म्हणून हे सात आठ दिवस तसंच ठेवलं होतं.
बरोबर. इतर हां. अगदी.
एक आठ दिवसांनी त्या गृहस्थांनी मला म्हटले की तू ते पुस्तक वाचलं नाहीस. म्हटलं कशावरून? नाही, मला माझ्या बॉसने सांगितलं की तू ते दिलंयस पण तिला ते फक्त एकदा पहिलं आणि शेवटचं पेज वाचायला तरी सांग ऍटलिस्ट.
हां, हां.
तर मला ठीक आहे, मी तेव्हाही इग्नोर केलं, परत नेक्स्ट टाइम द्या.
हां. हां.
आणि एक दिवस मी ते वाचायला घेतलं आणि माहित नाही काय घडलं, त्याच्यानंतर रोज सायंकाळी मी हे वाचायला लागले.
वाह!
एव्हरी डे, म्हणजे असं एकही दिवस, इव्हन मी ते सोबत कॅरी करायचे प्रवासात सुद्धा.
हां. बरं.
हे कसं घडलं ते मी एक्सप्लेन नाही करू शकत, कारण ते मलाच माहित नाही, ते आपोआप घडत होतं.
करू शकतो. हं, हं, हं.
आणि त्यानंतर एक पंधराच दिवसांनी, मी स्वतः पेशाने डॉक्टर आहे, बी एम एस डॉक्टर, सो माझं क्लिनिक होतं.
हं. हं.
तर मी रेग्युलरली जे ॲटोने जवळच होतं त्याच्याने जायचे आणि माझी प्रॅक्टिस मी डहाणू तालुक्यातच स्टार्ट केली.
हं. बरोबर.
हां, तर एकदा असा प्रसंग झाला की कळलं की आता आपली रिक्षा पलटणार आहे.
पलटणार.
आणि कधीही मी माझं म्हणजे मी कधीच असं देवाचं नाव असं तोंडातून नाही घेतलेलं.
नाही.
आपल्या जनरली आपल्या तोंडात आई ग बाप वगैरे असंच येतं.
हां, हां.
आणि ते रिक्षा पलटी व्हायच्या एक जस्ट एक सेकंद आधी मग मी जोरात ओरडले, मलाच माहिती नाही, स्वामी मदत करा, मला म्हणजे सांगता नाही का, म्हणजे अचानक मी ओरडले.
हं. हां. हां. हां, हां.
आणि त्या रिक्षाची अवस्था अशी झाली होती की तिच्या बघितल्यावर कोणाला कळणार पण नाही की ह्याच्यातून कोणी जिवंत वाचलं असेल.
बापरे!
आणि ते जस्ट माझ्या क्लिनिकच्या एक पाच मिनिटं आधी घडलेलं.
हं.
आणि माझ्या बाजूला जी बाई होती ते तिथला पूर्ण एरिया मला ओळखायचा.
हां. हां.
जसं प-, ॲटो हे झाली तिने मला कव्हर केलं आणि मला अक्षरशः एक खरोच सुद्धा आली नाही.
मिठी मारली. हां, हां.
तिथला एरिया मला ओळखत असल्यामुळे माझ्या शेजारी ज्या बाई बसल्या होत्या त्यांनी मला लगेच कव्हर केलं असं, म्हणजे हलीठी मिठी मारली लगेचच, मला काही इजा होऊ नये म्हणून.
हं. मिठी मारली. हां. हां. हं.
आणि ती ॲटो पलटी झाली आणि मी त्याच्या आधीच ओरडले की स्वामी मदत करा, आणि त्या बाईने मला मिठी मारली.
हं. हं.
त्या ॲटोतले मी सोडून बाकी चारही जणांना जखमी झाले.
दु दुखापत झाली.
हा, मी आजूबाजूच्यांना आवाज वगैरे देऊन माझ्याच क्लिनिकमध्ये सगळ्यांची मलमपट्टी वगैरे केली. एकाला फ्रॅक्चर झालं होतं त्याला पुढे पाठवलं.
हां. बरोबर.
आणि ते सगळं होईपर्यंत मला काही, आणि नंतर मी विचार करायला लागले की ह्या रिक्षेत मी पण होते,
हं. हं.
मला साधं खरचटलं काय, म्हणजे अगदी, अ, कपडे सुद्धा माझे इकडे तिकडे नाही झाले.
हं. हां.
आणि तेव्हा मला की असं मला का घडलं.
हं.
आणि त्याच दिवशी माझ्या फ्रेंड सर्कल मधल्या तीन जणांचे ऍक्सिडेंट झाले होते
बाप! हं.
आणि ते बाकीचे तिघही हॉस्पिटलाइज होते, कोणाचा फ्रॅक्चर हात झाला कोणाचं, पण मला एक साधं खरचटलं सुद्धा नाही.
हं.
आणि तिथून सुरुवात झाली की नाही, मग त्या दिवसापासूनच माझी सुरुवात झाली की नाही, स्वामींनीच मला याच्यातून तारलंय.
वाचवलंय. हां, हां.
आणि म्हणजे मला अक्षरशः त्यानंतर काही न झालं असताना मला खूप रडायला आलं की आता ज्या जे यांच्यासोबत झालं ते माझ्यासोबत पण होऊ शकलं असतं.
हं. हं.
आणि एका अनोळखी व्यक्तीने ज्यांनी मला बघितलं नाही त्यांनी ते पुस्तक माझ्यासाठी पाठवलं.
हं.
हा माझ्यासाठी खूप मोठा चमत्कार होता.
येस.
त्याचं गुण मला नंतर कधी कळालं नाही. मी बऱ्याच वेळा विचारलं, त्यांनी त्याचं उत्तर नाही दिलं.
हं. हं. हं.
परंतु हा माझा आणि त्या दिवसानंतर स्टील आजपर्यंत माझ्या आयुष्यातला प्रत्येक क्षण मला वाटतं हा मला स्वामींनी दिलाय.
हं. हां. वाह! वाह!
म्हणजे त्या ऍक्सिडेंट मधून वाचवण्यापासून तर माझ्या ब्रेन ट्युमरच्या सर्जरीमधून मला सही सलामत बाहेर काढेपर्यंत.
हं. बापरे! तो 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 अनुभव कसा होता? ब्रेन ट्यूमर जरी आपण नाव जरी काढलं, तरी लोकांना वाटतं की आता म्हणजे संपलंच सगळं.
संपलं सगळं.
कारण की खूप क्रिटिकल अ, कॅन्सर असतो तो, ब्रेनमध्ये असतो आणि त्याला रिकव्हर करणारे किंवा तसे सर्जन सुद्धा लवकर अवेलेबल नसतात किंवा जे घेतात ते गॅरंटी घेत नाही या गोष्टीची.
हो. हो, हे सगळं माझ्या बाबतीत पण झालेलं.
सगळ्यात डिफिकल्ट. हां, हां.
तर हाही किस्सा माझ्या बाबतीत असा आहे की एक वन इयर पासून मला हेडेक होत होता.
हं.
सगळे डॉक्टर्सला मी म्हणजे, आणि मी स्वतः डॉक्टर्स असल्यामुळे माझ्या सर्कलमधले ते म्हणे मायग्रेन असेल.
हं.
इव्हन काही लोकांनी तर हे तर सांगितलं की तुमचं ते माइंडली आहे.
हं.
त्या वेदना इतक्या भयानक असतात की मी म्हणेल ते कोणालाच तो आजार नको व्हायला.
हो.
अगदी मरणप्राय वेदना असतात.
हं.
आणि अ, आमच्या घरात माझ्या नणंदबाईंची तब्येत बरी नव्हती. त्यांचं विचारण्यासाठी आम्ही एक माझ्या ताईच्या ओळखीचे एक ज्योतिषतज्ञ आहेत, त्यांच्याकडे गेलेलो, की त्यांच्या बाबतीत बरेचसे क्रिटिकल होत होते.
हं. हं.
आणि मी तिथे गेलेच होते, तर माझी मुलगी तेव्हा फक्त चार वर्षाची होती आणि ताईच्या संपर्कातूनच गेलो होतो, ताईही सोबत होती.
अच्छा. हं.
त्यांनी माझ्या मुलीची कुंडली बघून म्हणाले की तुम्हाला काही त्रास आहे का? मग मी काहीच नाही बोलले त्यांना.
हं, हं.
आणि नंतर मला कळलं तेही स्वामी भक्तच आहेत.
अच्छा.
हा, नंतर मी जेव्हा बघितलं त्यांच्या ह्याच्यात की, आणि विशेष म्हणजे ते जरी ज्योतिषतज्ञ पण त्यांचा तो व्यवसाय नाहीये, ते जॉब करतात आणि फक्त आणि फक्त लोकांच्या भल्यासाठी त्यांना हेल्प म्हणून मार्ग दाखवतात.
हां. अच्छा. मार्ग दाखवला.
हो, स्वामींच्या आशीर्वादानेच. आणि तिथे गेल्यानंतर ते म्हणाले की ह्या मुलीच्या पत्रिकेत मातृवियोग आहे आणि तो याच वर्षी आहे.
बापरे! तुमच्या पायाखालची जमीन गेली असेल ना खरं.
तर नाही, मी अगदी कूल होते.
की मला भरोसा नाही काय ना.
हा, हो, कारण तेव्हा हे डिटेक्ट झालं नव्हतं की मला, पण वेदना भयंकर होत होत्या.
हं. हां, हां, हां.
मग नंतर ते म्हणाले की तुम्हाला डोक्याशी संबंधित काहीतरी हे आहे. आणि मी परत दहा वर्ष मागे गेले, कारण दहा वर्षापूर्वी मला ट्रेनमधले एका गृहस्थ भेटलेले आणि त्यांनी मला सांगितलं की पुढे जाऊन तुला मेंदूशी संबंधित आजार होऊ शकतो.
हं. बापरे! सगळं सिंक्रोनाइज म्हणजे कनेक्ट केले.
हो, आणि ते डॉट्स मी मग कनेक्ट केले.
हां, हां, हां.
आणि ज्यांनी मला हे सांगितलं होतं ते अंकज्योतिष तज्ञ होते.
ओके.
आणि त्यानंतर मी हे सर्जरी नंतर मी अंक म्हणजे ज्योतिषशास्त्राकडे मी त्यानंतर वळाले, कारण एक क्युरिओसिटी असते.
हं, हं, हं. बरोबर आहे.
एका व्यक्तीने फक्त फेस रिडिंग करून मला सांगितलं की तुला मेंदूशी संबंधित आजार होऊ शकतो.
हां. हं.
आणि जिथं मी गेले ज्योतिषांकडे त्यांनी सरळ हे सांगितलं की तुम्हाला असं असं होऊ शकतं.
हं. हं.
मी म्हणाले की ठीक आहे, पण मी तेव्हाही लक्ष नाही दिलं.
हां, हां.
परंतु वेदना वाढल्यामुळे मी तिथून आल्यानंतर सेकंड डे लगेच मी स्वतःच गेले एम आर आय करायला.
हं.
तिथं डिटेक्ट झालं ब्रेन ट्युमर आहे.
आणि आमचे खूप जवळचे मित्र जे
हं.
सीईओ आहेत हॉस्पिटलचे, तर त्यांनी त्यांच्या ओळखीतून तिथे येणाऱ्या सर्जनला दाखवलं. तर ते बोलले आपल्याकडे फक्त चार दिवस आहेत.
बापरे! आणि कितव्या स्टेजला डिटेक्ट केलं?
लास्ट
बापरे!
सर रिपोर्ट्स बघितल्यानंतर ते म्हणाले की आपल्याकडे फक्त चार दिवस आहेत. तर घरात तर otherwise हा मोस्ट क्रिटिकल.
चार दिवस मध्ये ऑपरेट झालं तर ठीक आहे, otherwise critical, most critical होऊ शकतं.
तर मग घरातल्यांची पायाखालची जमीन सरकली आणि फक्त मी सोडून माझ्या सगळे फॅमिली मेंबर्स अगदी म्हणजे खचले, म्हणजे खूपच, कारण सगळं काही ऑलवेल असताना आणि अचानक असा प्रसंग येणं.
हं. खचले होते काय? हं. हं.
आणि सर्जनने सांगितलं की तुम्हाला उद्याच ऍडमिट व्हावं लागेल.
हं.
मग आमचे तिथं फ्रेंड्समध्येच आहेत, ते म्हणाले काही नाही, आहेत ना स्वामी.
हं. हं.
मग म्हणाले हो, त्यांची इच्छा असेल तर मी राहील,
हां.
त्यांची इच्छा असेल तर मी नक्की राहील.
खरंय.
हा. आणि गुरुवारी माझं, मंगळवारी एम आर आय केलं, बुधवारी सगळ्या टेस्ट झाल्या, गुरुवारी ऑपरेटसाठी मला अकरा वाजता घेतलं दुपारी.
बरोबर गुरुवारी. हां, हां, हां.
हो, कारण आणि ते इत्तेफाकनच झालं, म्हणजे असं काही योगायोगच सारा काही.
हां, योगायोग होता. चार दिवस कोणतेही असू शकतात.
हो, चार दिवस झाले, चौथ्या दिवशी घेतलं अकरा वाजेनंतर, ते सकाळी अकरा तर रात्री अकरा पर्यंत सर्जरी चालू होती.
हो, हो. हं, हं.
आणि त्याच्या आधी डॉक्टर देव म्हणून, देव ते नावाप्रमाणेच देव, आणि जस्ट ॲनास्थेशिया द्यायच्या आधी ते मला म्हणाले स्वामी कृपेने सगळं होईल.
हं. हं, हं. वाह!
आणि खरोखर मी स्वामींची हे आभारी आहे की माझ्या सर्कलमध्ये जेवढे मला वेळ सगळे स्वामी भक्त आहेत, म्हणजे ते योगायोगानेच.
हं. हं.
आणि शेवटचे शब्द कानात डॉक्टर देवचे, त्याच्यानंतर मला अनॅस्थेशिया दिला. आणि गुरुवार नंतर मी, <clears throat> कारण डॉक्टरांनी आधी मला सांगितलं होतं नाईन्टी नाईन पर्सेंट चान्स आहे की तुम्हाला पॅरालिटिक होऊ शकतं, कोमामध्ये जाणार आणि त्याची काळजी आपण घेऊ, परंतु नाईन्टी नाईन पर्सेंट मी पॅरालिसिस होणार लेफ्ट साईड तुमची.
हां, हां. पॅरालिसिस. हो.
मी म्हणाले की मला काहीच नाही होणार, मी तिसऱ्या दिवशी माझ्या पायाने चालत येणार आयसीयू मधून.
वाह! हं, हं. हं.
आणि प्रिपेअर करायच्या आधी मी फक्त स्वामींचं नाव घेतलं, तर स्वामींना सांगितलं न्यायचं असेल तर मला असंच न्या, मला कोणावर डिपेंड नाही राहायचं.
हं. हं. हां.
आणि मी जेव्हा डोळे उघडले तेव्हा मी जस्ट चेक करत होते दोन्ही पाय, म्हणजे मी डोळे उघडले, बघितलं की नाही मी आता आयसीयू मध्ये आहे.
हं.
अं, तिथं केअरटेकर होती, नर्स होती, दोघं तिघे होते.
हं.
मी जस्ट माझ्या ते पाय हलवून बघितले की मला डॉक्टरांचे कानात शब्द ना की नाईन्टी नाईन पर्सेंट, दोन्ही पाय हलवले आणि डोळे बंद केल्यानंतर मला आवाज आला, तुझा माझ्यावर विश्वास नाही का?
हां. हं. वाह! हं. स्वतः स्वामींचा आवाज असेल.
हो. मला वाटलं हा माझा भास असेल.
म्हणजे तुम्ही अ, ट्राय आउट करतायत की माझे पाय व्यवस्थित आहेत का?
हा, मी पाय दो एक वरती घेतला, लेफ्ट साईड सांगितली, तेच कानात होते शेवटचे शब्द.
हां. हं, हं.
आणि डॉक्टर देवांचे शब्द होते, स्वामींच्या कृपेने सगळं व्यवस्थित होईल.
हो. म्हणजे
आणि मी लेफ्ट पाय माझा वरती घेतला, दुसरा डोळे बंद केले, स्वामी ते म्हणे तुझा माझ्यावर विश्वास नाही का?
हं. हं.
आणि लिटरली मी तिसऱ्या दिवशी माझ्यासाठी व्हीलचेअर मला ट्र- मी म्हणाले की नाही मला चालत जायचंय. डॉक्टर ओरडले माझ्यावर.
हं.
मी म्हणाले की नाही मला चालूनच माझ्या बेडपर्यंत वॉर्डमध्ये जायचं.
हं.
आणि मी तिसऱ्या दिवशी आयसीयू मधून ब्रेन ट्युमरची सर्जरी झालेली पायांनी चालत माझ्या रूम पर्यंत गेले.
हं. बरोबर. म्हणजे ह्या खरंच कौतुकास्पद आहे.
हा, आणि त्याआधी माझा कशा कशावरही विश्वास नव्हता.
कसं आहे माहिती आहे का?
मी मंदिरात जरी गेले तरी मी हात जोडत नव्हते.
विश्वास. हं. खरं आहे. म्हणजे भल्या-भल्यांचा कॉन्फिडन्स कमी होतो जेव्हा मरण दिसतं आपल्याला समोर किंवा रिपोर्ट्स निगेटिव्ह येतात किंवा आपल्या विरोधात येतात आणि मरण आलं की सगळे घाबरतात.
हो.
तर त्यावेळेस जे तुमचं हे होतं म्हणजे मानसिक तुम्ही जे संतुलन राखलं किंवा म्हणजे माइंडसेट जो असतो पॉझिटिव्ह ठेवला. तर मला तुम्हाला असं विचारायचं आहे की बरेच स्वामी भक्त असतात किंवा कोणत्याही देवाची ते आराधना करतात, पण जेव्हा प्रॉब्लेम्समध्ये असतात तेव्हा ते म्हणतात की अरे कोणताच देव कामाला येत नाही, मी किती करतोय. तर यांच्यासाठी तुम-, तुम्ही काय सांगणार?
नाही नाही, पहिली गोष्ट, तुम्ही कशावरही जर विश्वास ठेवत असाल तर तो तुम्ही अंतःकरणापासून विश्वास ठेवा.
जे होईल ते चांगलंच होईल.
हा, युनिव्हर्सवर विश्वास ठेवा.
हम्म.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट कर्माच.
हम्म.
जर तुमचे, मी एकच सांगितलं, माझ्या मुलीच्या पत्रिकेत मातृवियोग आहे, ठीक आहे, पण माझे जर कर्म चांगले असतील तर,
हम्म.
माझे जर कर्म आणि सगळ्यात मोठी गोष्ट त्यांच्याशिवाय एक पान हलत नाही, अशक्य.
अशक्य हे शक्य
तर ब्रह्मांड नायकाची इच्छा असेल तर मी असणार आहे.
असलं.
आणि माझ्या घरात मी सोडून बाकी सगळे रडत होते.
हम्म.
डॉक्टर खुर्शीद अन्सारी, तेही देवासारखे, त्यांनी सर्जरी केली माझी. ते म्हटले की आप इतनी कूल कैसे हो सकती है?
हम्म. पॅनिक नाही केलं, काही नाही केलं.
काहीही नाही, म्हणजे माझ्या चेहऱ्यावर जाईपर्यंत हसू होतं.
हा. हो.
अँड इव्हन मी म्हटलं पॉझिटिव्हली एंटर होईपर्यंत हॉस्पिटलमध्ये मी माझ्या नवऱ्याला सांगितलं, मस्त माझ्या आवडीचे मोठ्याने गाणे लाव गाडी, मला माहित नाही नंतर, आज नंतरच मला काही माहिती नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मोठ्याने गाणे लावून वगैरे मी असं एकदम हॅपीली गेले.
हम्म. सेलिब्रेट करूनच गेले.
हो, प्रिपेअरिंग रूम मध्ये माझ्या बाजूला एक होत्या ज्यांचा हार्टची सर्जरी होती, मला प्रिपेअर केलेला आलेले जे डॉक्टर होते माइंडसेट साठी करतात आणि त्यांनाही करत होते, त्या कोणाचं ऐकतच नव्हत्या.
हा. हम्म. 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 हम्म.
मी माझं सोडून डॉक्टर म्हटलं थांबा मी प्रिपेअर आहे, मी आधी तिला प्रिपेअर करते.
हम्म. हा.
<laughs> त्यांना सांगितलं आजीबाई माझी फक्त चार वर्षाची मुलगी आहे, स्वामींच्या भरोशावर मी आहे, तुम्ही पण स्वामींच्या भरोशावर राहा, सगळं व्यवस्थित होईल.
हा. वा वा. Great, great. म्हणजे जे आपण स्वामींवर जर एखादी गोष्ट सोपवली तर ती विसरू-, वि-, सोपवून विसरून जायची.
हो, अगदी अगदी होते, विसरून जायचं. आणि जर माझा स्वतःचा अनुभव मी सांगते, जर तुम्ही रोज स्वामी मंत्र तुमच्या ह्याच्याप्रमाणे म्हणा, तुमचा ओरा टोटली पॉझिटिव्ह होतो.
हम्म. हम्म. फक्त नामस्मरण करूया.
फक्त नामस्मरण आहे. स्वामींचंच नाही, तुम्ही ज्यांनाही मानत असाल, तुम्ही कुठल्याही जाती धर्माचे असाल, काही असाल, तुम्ही तुमच्या आराध्याचा जर हे केला तर त्यात तुमच्या ओरामध्ये खूप फरक पडतो.
हां, हां. बरोबर. आणि बरेच अ, धार्मिक लोकं येऊन सांगतात, की स- या युगात सगळ्यात जास्त मोठी आराधना म्हणजे नामस्मरण. त्यातच तुम्हाला असं फार तपश्चर्या वगैरे करायची गरज नाही.
नामस्मरण काही काहीच गरज नाही. खूप इझी आहे, खूप इझी आहे.
सोपं करून टाकलंय. खूप ईझी करून टाकलंय.
म्हणजे डिजिटलमध्ये सगळ्या गोष्टी जशा इझी आहेत तसं हे पण खूप इझी आहे.
हो. हां. अग अगदी, अगदी, अगदी. येस.
फक्त एकच की तुम्ही मनापासून करा.
हं.
तुम्हाला वेळ पडल्यावर तुम्ही कामानिमित्त मंदिरात जाऊ नका, तुम्ही घरी बसून करा, परंतु मनापासून करा.
हं. नाही, हे खरं आहे.
कुठलीही गोष्ट विश्वासाने करा आणि त्या ब्रह्मांड नायकावर तुमचं सोपवून द्या, तो आहे बघायला.
हं. हां, तो आहे बघायला. वॉव! खूप भारी वाटलं हा अनुभव ऐकून. तर अजून असे काही अ, एक्सपिरियन्स तुमच्याकडनं मला ऐकायला आवडतील, कारण ज्या वेने तुम्ही सांगतायत, कारण ब्रेन ट्यूमर किंवा अपघात ह्या खूप क्रिटिकल आणि खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्यात बरेच लोकं घाबरतात. तर अजून असे काही अनुभव असतील तुमचे जे मला नक्की आव ऐकायला आवडतील?
हो, नक्कीच. कारण स्वामी मग मी सांगते ना, दोन हजार दोन पासून जे मला स्वामींचे अनुभव आले तर ते एवढे आहेत की अगदी माग अं, स्वामींचा उत्सव असतो पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी लगेचच असतो जयंती स्वामींची.
हं. हं, हं. हं. हां, हां.
तर अ, आम्ही प्रत्येक वर्षी तो खूप मोठा साजरा करतो.
बरोबर. हं.
तर यावेळेस अ, मोठ्या समया आम्हाला हव्या होत्या.
हं.
ते आम्ही सगळे मिळूनच करतो, त्यात असं कुठलं अवडंबर नसतं.
हं, हं.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आम्ही जर ठरवलं की आज हजार माणसाचं जेवण करायचं तर पंधराशे लोक येऊन जेवतात, कुठलीही गोष्ट कमी पडत नाही.
हां, हां. वाह!
आणि एकदा तर असं झालेलं की आम्हाला वाटलं ही खीर कमी पडेल, पण नेमकी तीच उरली आहे.
हं. अरे बापरे! हं, हं.
आणि आतापर्यंतचा अनुभव आहे.
हं.
आधी आम्ही ती गोष्टवर अ, लक्ष द्यायचो नाही की हा कितीतरी जण येतात, पण मोस्टली कसं असतं, येणारी लोक ही कुठे ना कुठे आपल्या बघण्यातली ओळखीतली आहेत.
हं. हां.
परंतु आजपर्यंतचा अनुभव आहे, आम्ही जेव्हाही तो उत्सव करतो स्वामी येतात कुठल्या ना कुठल्या रूपात.
कोणत्या, कोणत्या रूपात?
कारण जेव्हा आम्ही नंतर कॅमेरे चेक करतो, जी व्यक्ती आवर्जून आमच्या वाटतं की ती आम्हाला कॅमेऱ्यात कधीच दिसत नाही.
हां. हं. हां.
गेले आठ वर्ष आम्ही चेक करतोय, कोणीतरी अननोन व्यक्ती जी आलेली असते ती नंतर आम्ही सीसीटीव्ही मध्ये जे ती कधीच आम्हाला दिसत नाही.
हां. हां. दिसत नाही. वाह! म्हणजे स्वामी स्वतः येऊन वाह!
हो, येतात स्वामी येतात.
हं.
आणि आधी आम्हाला पण गेली आठ वर्ष आम्ही चेक करतोय, एखादी व्यक्ती अशी असते आलेली जी आमच्या लक्षातही राहते की, आणि मग ते येऊन सांगतात की हा मी आलो होतो.
हं. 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 हं.
कोणाचा तरी, म्हणजे मलाच नाही कोणाला तरी येऊन ते सांगतात.
खरंय, खरंय, खरंय.
हा,
आणि असेच अनुभव आम्हा आम्हाला कसे येतात, सपोज ऑफिसवरून आपण घरी चाललोय आणि दिवस खूप खराब आहे आणि तेवढ्यात एक ऑटो येते आणि ऑटोवर आपल्याला स्वामींचा फोटो दिसतो, की "भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी" किंवा एक कार पास होते किंवा एक पोस्टर दिसतं, काहीतरी दिसतं ज्यात स्वामी सांगतात आपल्याला.
हो, सिम्बॉलिक आहे आणि तुम्हाला काहीतरी संकेत मिळतो, स्वामी तुमच्यासोबत येतात.
म्हणजे सिम्बॉलिक पद्धतीने सांगतात. हं.
अ, डहाणू तालुक्यात असताना दोन हजार पाच मध्ये एकदा प्रचंड पाऊस खूप झाला होता. म्हणजे एवढा की ट्रेन वगैरे बंद झालं, तर ढगफुटी झाली होती तलासरी तालुक्यात.
हं. हं, हं, हं.
आणि ते आम्हाला अननोन होतं. माझं क्लिनिक तिथं होतं. मी आणि माझ्यासोबत चार पाच फ्रेंड्स वगैरे आम्ही असं सगळं निघालो, अचानक निघालो.
बरोबर.
कुठेतरी जायचं म्हणून, पावसाळा आहे, निघालो.
येस.
तलासरीपर्यंत आल्यावर मग अ, आमच्यातले एक म्हटलं जो तिथंच लहानाचं मोठं झालंय, ते बोलले की अरे इथं ना अ, वरती महालक्ष्मीचं मंदिर आहे.
हं.
आम्हाला सगळ्यांना अननोन तिथलं.
हं.
आम्ही गेलो आणि रस्ता सांगणाऱ्याने आम्हाला चुकीचा रस्ता सांगितला. म्हणजे प्रचंड जंगलातला रस्ता होता तो.
हं.
थोडंसं एंटर झालो, आम्हाला त्या गोष्टीची अजिबात भीती किंवा काहीच नाही, कारण मनात कुठल्या काही गोष्टी नाही.
हं.
रस्त्याला लागल्यावर कळलं की आपण अगदी घनदाट जंगलात आहोत.
हं.
आम्ही पाच जणांशिवाय तिथं कुणीही नव्हतं. आणि एक ओढा ओलांडल्यानंतर अ, रवी म्हणून जो होता सोबत, तो म्हणाला की दीदी अ, आपण खूप घनदाट जंगलात आहोत, कशालाही हात लावू नका, कारण आपल्याला काहीही माहिती नाही.
हं. हं.
आणि बाहेरच्या जगाशी आमचा टोटली संपर्क गेला, मोबाईलचे रेंज बिंज, आणि तेव्हा तर खूप रेअरली रेंज वगैरेच हे असायचं.
हो.
मग आम्ही लोक चालत राहिलो, फक्त ॲरोज वगैरे दिलं होतं, आत्ताच मंदिर येईल तेव्हाच मंदिर येईल.
हं.
आणि एका क्षणाला असं तिथलं कधी कधी तुम्हाला जर जाणवत असेल की कुठे जर काही निगेटिव्ह असेल तर आपल्याला एक सेन्सेशन होतं की अचानकच एकदम अंधारल्यासारखं झालं.
सेन्स सेन्स जाणवतो. हं.
अरे अचानकच एवढा काळाकुट्टा अंधार कसा काय आला?
हं.
तर ते म्हणाले काय नाही, वातावरण पण पावसाळी, पावसाळी वातावरण वेगळं असतं.
हं.
आणि मी म्हटलं स्वामी तुम्ही आहात ना सोबत.
हं.
आणि आम्ही चालायला लागलो. आणि अचानक त्या जंगलामध्ये आमच्या पाच जणांव्यतिरिक्त एक चिटपाखरू सुद्धा दिसत नव्हतं.
दिसत नाही.
आणि अचानक दोन कुत्रे आले.
हं.
ते कधी आमच्या मागे चालत होते, कधी पुढे, नाहीतर मग दोन्ही साईडला.
वाट दाखवायला काय?
हा, ते पुढे जात आहेत, आम्ही चालतोय चालतोय आणि शेवटी वरती महालक्ष्मीचं डोंगरावर मंदिर आहे, खाली पण एक मंदिर आहे आणि आम्ही बॅक साईडने गेलो, पायऱ्या वगैरे आहेत त्याला.
हां. हां, हां. हं.
आणि त्यावेळेस असं झालं होतं की रस्ते वगैरे बंद झाले होते सगळं, आणि वरती गेल्यावर मागे गुफा वगैरे पण आहे, आम्ही तिथेही गेलो.
हं. हं. हं.
आणि नंतर मग आम्ही पायऱ्यांनी खाली उतरत होतो. ते दोन्ही कुत्रे जे जंगलातून आमच्या सोबत होते ते पायऱ्या उतरून त्या शेवटच्या पायरीपर्यंत, रोडाला लागेपर्यंत आमच्या सोबत होते.
हां.
नंतर ते आमच्या पाचींच्या लक्षात आलं, अरे आपल्यासोबत ते दोन्ही कुत्रे होते.
हं.
मग नंतर आम्ही बघितलं तर नंतर ते आम्हाला दिसले नाही.
दिसले नाही.
तो पोरगा जो आमच्यासोबत होता रवी, तो पुढे जाऊन बघून आला सगळीकडे, बोललं असतील ते कुठेतरी, अरे पण ते मागच्या जंगलातले.
हं. हं.
पूर्ण डोंगर चढून वरती आलो, पुढच्या बाजूने आम्ही खाली उतरलो.
खाली उतरलो.
ते त्यांच्या एरिया सोडून इकडे कुठे येतील?
हं.
आणि नंतर कळलं की तिथं गाड्या वगैरे सगळेच बंद होत्या.
हं.
आणि तेव्हा कसं होतं, ट्रेनशी कनेक्टेड गाड्या, आणि तेव्हा सगळंच ब्रिज तुटला होता म्हणून ट्रेनही बंद होते.
हां. बंद होतं.
तिथं आम्ही म्हटलं आता काय करायचं, इथं आपलं कुणीही ओळखीचं नाही, रिक्षा येण्याचा लांब लांबपर्यंत संबंध नाही, कारण दोन दिवसापासून सगळं बंद.
हं. बंद.
एक दोन चार मिनिटं झाले आणि एक नवी तवेरा येऊन उभी राहिली आमच्या पुढे.
बापरे! हं.
माझ्यासोबत माझी लहान बहीण पण होती.
हं, हं.
आम्ही त्या तवेराला हात दिला. त्याला म्हटलं आम्हाला इथून डहाणू सोड किंवा कुठेतरी. तो म्हणाला मला इथंच आहे. तू जिथं जाशील तिथपर्यंत आम्हाला सोड, आम्हाला फक्त रोडाला जायचंय.
हां.
नवी तवेरा होती, म्हणजे त्या आतमधल्या सीटचे प्लास्टिक सुद्धा काढलेले नव्हते.
प्लास्टिक हां, हां.
आणि जसं त्याने गाडी, आम्हाला निघायचंच होतं, आम्ही पूर्ण भिजलेलो.
हं.
गाडीत बसलो बसलो तवेरामध्ये स्वामींची मूर्ती होती त्याच्याकडे.
मूर्ती होती. वाह! हां.
आणि अचानक आम्ही पाचींनी हात जोडले.
हं.
आणि तो म्हणाला की तुम्ही पण स्वामी भक्त. म्हटलं भक्त नाही म्हणता येणार, मी फक्त नामस्मरण करते त्यांचं.
हं. हं.
आणि मग आम्ही तिथून त्याने आम्हाला डहाणूच्या स्टेशन पर्यंत सोडलं.
वाह!
मग नंतर त्याला उतरलं आम्ही thanks म्हटलं. त्याला विचारलं तुझं नाव काय? जाऊ द्या ना मॅडम म्हणे, तुम्हाला इथपर्यंत सोडलं ना, तुम्ही डॉक्टर आहात ना, तुम्ही लोकांची सेवा करतात, आम्हालाही कधीतरी.
हां, हां. बापरे!
त्या गृहस्थाने नाव सांगितलं नाही.
हं.
त्याची गाडी तिथून गेल्यानंतर आम्ही बघितलं. नंतर म्हटलं ह्या एरियात तर मी याला कधीच बघितलं नाही,
हं.
कधीही त्या माणसाला मी बघितलं नाही. तो म्हणाला की तुम्ही कुठून, रस्त्यात गाडी चालवत असताना बोलणं झालं की तुम्ही कुठे गेला होतात आणि ह्या एवढ्या पावसात तुम्ही या एरियातले दिसत नाही.
हं.
म्हटलं नाही, मी राहायला उमरगावला आहे, क्लिनिक आहे. पण म्हणे ह्या एरियात? म्हटलं नाही, आम्ही असंच म्हणजे ठरवून निघालो होतो मंदिरात, नाही सहज फिरायला निघालो.
हं. हं.
कोणीतरी सांगितलं वरती डोंगरावर मंदिर आहे, मंदिरात छान दर्शन झालं, लक्ष्मीचं मंदिर आहे, तिथं आवर्जून भेट द्यावी असं आहे.
हं. खरं आहे.
हो. आणि त्याने आम्हाला सोडल्यानंतर त्याने त्याचं नावही नाही सांगितलं आणि निघून गेला.
वाह! नाव सांगणं किती बेसिक आहे, पण ते हां, कोणीही सांगतो म्हणजे, पण ते असतीलच म्हणजे.
किती बेसिक गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे रस्त्याने आम्ही बोलत होतो तुम्ही काय करता वगैरे, ते फक्त एवढंच म्हणत होते काय नाही मॅडम तुमच्यासारखंच मी पण आहे.
हं. हं.
आणि सोडल्यावर म्हणतो जाऊ द्या ना मॅडम, नाव विचारून काय करता.
म्हणजे
तर जनरली आता तुम्हालाही कोणी नाव विचारलं इझिली सांगतो आपण.
अगदी, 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 अगदी. आणि इतका प्रवास केल्यावर तर अगदी नाव, गाव सगळं सांगतो.
हा, म्हणजे अगदी त्या महालक्ष्मी पासून तर डहाणू स्टेशन पर्यंत
हं.
बस. आणि ती व्यक्ती निघून गेली.
निघून गेले. वाह!
अजून म्हणजे काय प्रूफ पाहिजे आपल्याला स्वामी असण्याचं?
बरोबर आहे. येस, येस. खरं आहे. आणि हे आपल्याला समजून घ्यायला लागतं, की तो सहवास आपल्याला जाणवतो किंवा हे स्वामी करून घेतात आपल्याकडनं हे पण आपल्याला जाणवतं.
हा, आणि ही गोष्ट अशी नाही की तुम्ही सांगितल्यावर विश्वास, तुम्ही अनुभवा. मी तर म्हणते की <clears throat> तुम्ही स्वतः प्रत्येक गोष्ट अनुभवा.
हां, हे सगळे अनुभव आहेत प्रत्येकाचे. अगदी, अगदी, अगदी. आणि प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे असतात.
आणि हं.
प्रत्येकाला वेगळा अनुभव येतो.
हा, कारण आता काल मला इथं यायचं होतं, एवढ्या अडचणी आल्या परंतु पोहोचले.
हं. Yes, yes, yes. आणि बरं झाले पोहोचले आणि इतकी छान अ, अनुभव स्वामींचे आम्हाला ऐकायला मिळाले. आणि परत एकदा मी प्रेक्षकांना तिची विनंती करतो की स्वामी सेवा ही निस्वार्थ पद्धतीने करा. स्वामी असतात, तुमच्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन स्वामी देतील, फक्त तुमचा भरोसा पाहिजे आणि स्वामींवर सोडून द्यायचं.
त्यांनी जे म्हटलंय ना, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, ते सगळ्यांच्या पाठीशी आहेत.
अगदी बरोबर आहे. Yes, yes, yes. आणि असेच काही अनुभव आम्हाला परत एकदा तुमच्याकडनं ऐकायला आवडतील.
नक्कीच.
I hope तुम्हाला हा अनुभव आवडला असेल. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you so much for watching this video guys. Thank you so much.